आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी दिलगिरी व्यक्त करते की यायला उशीर झाला आहे. नंतर मला कुरुडवाडीला जायचं आहे आणि ते करून मला नगरला जायचं आहे आज रात्री. त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. मी फक्त 10 ते 12 मिनिटाचं भाषण करणार आहे. याचं कारण असं की माझे पुढचा मेळावाला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे संयोजकांना विनंती करीन की पुढच्या वेळेस पाहुण्याला बोलाल तेव्हा आम्ही यायच्या आधी तरी भाषणं करा कमी, किंवा आमच्या आधीची भाषणं थोडी कमी करा, म्हणजे आम्हाला थोडासा वेळ बोलायला मिळतो. आज इथे सोलापूर तालुक्यात मोहोळमध्ये येताना मनापासून आनंद वाटतो. मी इथे बसल्या बसल्या माझ्या आठवणींना उजाळा देत होते. इथे मी जेव्हा जेव्हा आले तेव्हा राजन मालकांच्या घरी मी गेलेले आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते बारामती लोकसभा मतदारसंघातले आहेत, ते माझे मतदार आहेत. तुमचा आमदार मतदान मला करतो, म्हणजे अजूनपर्यंत तरी. आता 24मध्ये कुणाला ते मतदान करतात हे मला भेटल्यावर कळेल. पण खरं तर मी इथे बसल्या बसल्या विचार करत होते, हे सगळं झालं का? याचं झालं याचं कारण असं की बाळासाहेबांची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, हे दोन्ही शून्यातून स्वतः ज्यांनी पक्ष बनवले असे नेते. यांचा आमच्यासारखं नाही आहे, कोण काका मामा वडील आई हे कोणीतरी राजकारणात होते. बाळ ठाकरे आणि शरद पवारांनी शून्यातून पक्ष उभा केला. तुमच्या सारख्या असंख्य लोकांनी त्यांना साथ दिली आणि ते महाराष्ट्राचे मोठे नेते झाले. आणि देशामध्ये आजही दिल्लीमध्ये हक्काचा तुमचा माणूस कोण आहे तर ते दोनच आहेत, एक शरद पवार आणि दुसरं नितीन गडकरी. तिसरा महाराष्ट्राचा हक्काचा माणूस महाराष्ट्राला नाही. आणि ही परिस्थिती असताना बाळासाहेबांची शिवसेना आणि आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादी याला त्रास द्यायचं पाप एक अदृश्य शक्ती दिल्लीतून करते. याचं कारण असं, ते मराठी माणसाचा द्वेष करतात. माझा आरोप आहे भारतीय जनता पक्षावर. ह्याची चार उदाहरणं मी तुम्हाला दाखवू इच्छितो. पहिलं उदाहरण बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली, मान्य सगळ्यांना. हयात असताना स्वतःच्या मुलाला दिली, मान्य सगळ्यांना. त्याच्यानंतर उद्धवजी अध्यक्ष होते, त्यांच्याकडून ओरबाडून काढून घेतली की नाही? हे बरोबर का चूक? चूक आहे, मान्य सगळ्यांना. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, मान्य. त्यांच्याकडून त्यांच्या ह्या वयामध्ये त्यांच्याकडून पक्ष काढून घेणे योग्य का चूक? मान्य सगळ्यांना, चूक. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस. आता तुम्ही म्हणाल ही बाई कसं काय देवेंद्रांचं नाव घेत, जो गलत है वो गलत है. देवेंद्र फडणवीसांचे 105 आमदार निवडून आणले, म्हणजे महाराष्ट्रात मुख्यमंत्री ते व्हायला पाहिजे. त्यांच्या खालचं ते चटई म्हणा चादर म्हणा काही खेचली, त्यांना उपमुख्यमंत्री केला, डिमोशन केलं आणि त्यातून परत अर्धा हक्क काढून घेतला, अजून कमी केला. म्हणजे देवेंद्रजींचा अपमान झाला की नाही झाला? म्हणजे शरद पवार, देवेंद्र फडणवीस, तिसरं माननीय नितीन गडकरी. गडकरी साहेबांची खाती कमी केली की नाही? त्यांचे अधिकार कमी केले की नाही? म्हणजे शिवसेनेची पक्ष उद्धवजींकडून ओरबाडून घेतला. पवारसाहेब स्वतः जे पक्ष स्थापन केला तो त्यांच्याकडून काढून घेतला. आपल्या देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्र्यावरनं डेप्युटी हाफ अर्धाच उपमुख्यमंत्री केला आणि गडकरी साहेबांकडून अधिकार कमी केले. याचा अर्थ दिल्लीचा अदृश्य शक्ती याला महाराष्ट्रात कोणीही मोठं झालेलं चालत नाही. त्यांना असं वाटतं महाराष्ट्राने दिल्ली समोरच झुकलं पाहिजे आणि असंच आज महाराष्ट्रात होतंय. महाराष्ट्राचे पालकमंत्री निर्णय घेण्यासाठी विमानाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला दिल्लीला जावं लागतंय आणि विचारावं लागतंय कुणाला पालकमंत्री करू. खरं आहे का नाही मला सांगा. माझं चुकत असेल तर मी भाषण मागे घ्यायला तयार आहे. आता मला सांगा, महाराष्ट्राचे बाळासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करताना महाराष्ट्राच्या बद्दल, मराठी माणसाबद्दल बाळासाहेबांना आदर होता. मराठी माणसाचा पक्ष आहे शिवसेना, बरोबर? त्यांचं नाव घेऊन मुख्यमंत्री राजकारण करता, मग दिल्लीला काय जाता झुकायला? सह्याद्री हा हिमालयाच्या समोर कधी ना झुकलाय ना झुकेगा. आणि हे आपल्याला करायचंय. हे आजचा जे हे खोके सरकार आहे ना, खोक्यांचं सरकार आहे.
आणि ट्रिपल इंजिन सरकार आहे. नांदेडमध्ये 12 लेकरं गेली आहेत, 12. ते दुःख एक आईच समजू शकते. सगळ्या महिलांना विचारते, मला खरं सांगा, आपल्याला सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त दुःख सांगा कोण देऊ शकतं? मुलं. बघा, तिला त्या माऊलीला माहिती पण नाही, ती पटकन मुलं म्हणाली. कुठल्याही आईला सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त दुःख हे ना सासू ना सासरा ना आई वडील नवरा कोणी देऊ शकत नाही, ती पोरच देऊ शकतं, मुलगा किंवा मुलगी जे असेल ते. आणि अशा 12 महिलांची मुलं गेली आणि ह्या मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीसांना विमानाने दिल्लीला पालकमंत्र्यासाठी जायला वेळ आहे, पण नांदेडला त्याच विमानाने जाऊन त्या माऊलीची अश्रू पुसण्यासाठी त्यांना वेळ नाही. त्या गरीबाला त्यांना घरं फोडायला पैसे आहेत, त्यांना पक्ष फोडायला पैसे आहेत, आमदारांना खोके द्यायला त्यांच्याकडे पैसे आहेत, पण गरीब माणसाच्या पोरांना औषधं द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही. पाहिजे असं सरकार? या सरकारला हद्द पार करायचं मी ठरवलंय. क्या कर लेंगे?
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये.
वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830 884 1312. चला तर मग आजच संपर्क करूया.